Maharashtra च्या राजकारणात सध्या महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सत्तेत सहभागी असलेल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांनी थेट मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून खळबळ उडवून दिली आहे. कारण काय, तर भाजपकडून स्थानिक पातळीवर सुरू असलेली फोडाफोडी आणि नेते कार्यकर्त्यांची इंडक्शन्स. विशेष कल्याण आणि डोंबिवली भागात भाजपच्या नेत्यांनी शिंदे गटाच्या काही माजी नगरसेवकांना पक्षात घेतल्याने नाराजीचा स्फोट झाला आहे. काय आहे हे प्रकरण, आपण सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असून आपल्या पक्षाचं वर्चस्व दाखवण्यासाठी महायुतीतच माजी आमदार, माजी नगरसेवकांची पळवापळवी सुरू आहे. उल्हासनगरमधील भाजपाच्या 6 माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि महायुतीत धुसफूस सुरू झाली. प्रत्युत्तर म्हणून डोंबिवलीतील शिंदे सेनेच्या माजी नगरसेवकांना भाजपने आपल्या पक्षात खेचून आणत शिंदे सेनेला चपराक लावली आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक सुरू होण्याआधी Shivsena मंत्री प्री मीटिंगला उपस्थित राहिले. मात्र मंत्रिमंडळ बैठकीवर Shivsena मंत्र्यांनी बहिष्कार टाकत आपली नाराजी प्रकट केली. त्यानंतर Shivsena मंत्र्यांनी मुख्यमंत्री Devendra fadanvis यांची भेट घेत आपली नाराजी त्यांच्या कानावर घातली. मात्र आधी तुम्ही फोडाफोडीला सुरुवात केली असे सांगत पथ्य सगळ्यांनीच पाळा असा दम फडणवीस यांनी Shivsena मंत्र्यांना भरल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. राज्यात डिसेंबर 2024 मध्ये महायुतीची सत्ता पुन्हा स्थापन झाली. त्यावेळेपासून भाजप विरुद्ध सेनेत सतत वाद सुरू आहेत. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या काही माजी नगरसेवकांना भाजपने प्रवेश दिल्याने त्यांचे प्रतिसाद थेट मंत्रिमंडळ बैठकीत उमटले. राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या शिंदेच्या मंत्र्यांनी मंगळवारी अचानक बहिष्कार घातला. शिंदे सेनेच्या कल्याण डोंबिवलीतील माजी नगरसेवकांना भाजपने प्रवेश दिल्याने शिंदे गटात नाराजी पसरली. केवळ याच ठिकाणी नाही तर अन्य ठिकाणीही भाजपने शिंदे सेनेला शह देण्याचा आणि कमकुवत करण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार करीत मंत्र्यांनी थेट मंत्रिमंडळ बैठकीला अनुपस्थित राहत आपली नाराजी व्यक्त केली. यानंतर शिंदेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री Devendra fadanvis यांची भेट घेऊन त्यांच्याकडे आपले गाऱ्हाणे मांडले. मात्र यावेळी मुख्यमंत्र्यांनी या मंत्र्यांचीच उलट कानउघाडणी केली. शिंदे सेनेने भाजपाच्या माजी नगरसेवकांना उल्हासनगरमध्ये आपल्या पक्षात घेऊन सुरुवात केली. तुम्ही केलेले चालते, मग आम्ही केलेले का नाही? आम्हाला सुद्धा आमचा पक्ष वाढवायचा आहे, असे खडेबोल फडणवीस यांनी सुनावले. भाजपनेही या पक्षप्रवेशास जोरदार प्रत्युत्तर देत शिंदे सेनेचे डोंबिवलीतील माजी नगरसेवक दिवंगत वामन म्हात्रे यांचे पुत्र अनमोल म्हात्रे तसेच माजी नगरसेवक महेश पाटील, डॉक्टर सुनीता पाटील, सायली विचारे यांच्यासह कल्याण डोंबिवलीमधील Shivsena शिंदे गटाच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला. दादा भुसेंविरुद्ध उदय हिरे यांना भाजपमध्ये प्रवेश. भरत गोगावले विरुद्ध स्नेहल जगताप यांना राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश. शंभूराजे देसाई विरुद्ध सत्यजित पाटणकर यांना भाजपमध्ये प्रवेश. किशोरआप्पा पाटील विरुद्ध वैशाली सूर्यवंशी यांना भाजपमध्ये प्रवेश. महेंद्र दळवींविरुद्ध सुधाकर घारे राष्ट्रवादी प्रवेश. संजय शिरसाट विरुद्ध राजू शिंदे यांना भाजपात प्रवेश दिला जाणार आहे. भाजपच्या उल्हासनगर येथील 6 माजी नगरसेवकांना शिंदे सेनेने आपल्या पक्षात प्रवेश दिला. यामध्ये किशोर वनवारी, मनीषा सोंडे यांना थेट Shivsena शिंदे गटात, तर शिंदे सेनेचे युती असलेल्या टीम ओमी कल्याणी यांच्या गटात जमुन पुरस्वानी, प्रकाश मखीजा, महेश सुखरानी, चार्ली परवानी यांना प्रवेश देण्यात आला. तसेच डोंबिवलीतील विकास म्हात्रे, माजी स्थायी समिती सभापती कविता म्हात्रे या माजी नगरसेवकांना शिंदे सेनेत प्रवेश देण्यात आला आहे. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री Devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी एकत्र बसून मंत्र्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर यापुढे एकमेकांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना प्रवेश देणे टाळावे, दोन्ही पक्षांनी ही पथ्ये पाळली पाहिजेत, त्यामुळे यापुढे कोणालाही प्रवेश मिळू नये असा तोडगा निघाला असून या प्रश्न येत्या 2-4 दिवसात मार्गी लागतील असे मंत्री भरत गोगावले यांनी सांगितले. या संदर्भात Shivsena उद्धव ठाकरे पक्षाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून शिंदे सेनेवर जोरदार टीका केली. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार? Maharashtra साठी हे सगळं चिंताजनक आहे. चला आज परत कोणीतरी गावी जाणार, अशा शब्दात त्यांनी एकनाथ शिंदेंना टोला लावला. प्रत्येकजण आपापले पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. हे प्रमाण निवडणुकीच्या काळात वाढलेले असते. तिकीट देण्याच्या निमित्ताने त्यात वाढ होते, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पत्रकारांनी याबाबत विचारलेल्या प्रश्नावर दिली. या घटनेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील समन्वयावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या राजकीय घडामोडीवर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकीय घडामोडींच्या सविस्तर माहितीसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.